कुठं जाऊ दे येऊ दे त्याचं काय काळजी नाही माझं आहे ते सगळं तुमचंच आहे ना
आणि काय
हं, मग
मी इकडे केलेले आहे ती हा
मध्ये ल- लग्न झाल्यावर काय म्हणले माहिती आहे एक वर्षभरानं म्हणली की अं, अहो तुमचं माझ्यावर किती प्रेम आहे बड्डे होता हिचा वाढदिवस म्हणली माझा बड्डे आहे मला काहीतरी गिफ्ट द्या की मग मी म्हणलं काय गिफ्ट देऊ तुला मला वाटलं मोबाईल आलं म्हणली तुमची प्रॉपर्टी माझ्या नावावर करा म्हणली सगळी मग मी मी पण हिला घेऊन गेलो
हा हम्म. अगं सगळे पण माझ्या नावावर आहे सगळी प्रॉपर्टी हा
हं.
हिला गेलो
काय करते ग बाहेर
काय नाही राडा आवरायला लागली.
होय तो ना आलाय बरं का आता काय बोलू बिलू नको
हं. काय बोलू नको म्हणजे काल माझी मैत्रीण आली ती मैत्रीण देखत मला नाही नाही तसलं बोललंय मला मारलाय त्या माणसानं.
असू दे आता मी होतेच की आता काय मला माहित नाही का सगळं?
मग त्यांनी येऊ दे घरात.
बरं असू दे आलाय ती काय बोलू बिलू नको भांडणं बिंडणं करू नको आता हा.
हा बोलू नको. त्यांना घरातच येऊ देत नाही मी घरातच घेत नसते त्यांना.
जाऊ तसं काय करू नको येड्यासारखं.
त्यांना वाटायला लागलंय मी गप्प बसते म्हणून नाही ते चाळे करायला लागले बाहेर.
नाही नाही कशाला चाळे करतोय आता भांडणाचं मूळ काढू नको काय
काढणारच आहे, येऊ दे काल ग- भांडायला लागले म्हणून निघून गेले ना.
अगं पूजा तुला किती समजून सांगावं ग लेकी सारखं सांगते की ग लोकांच्या सोना सासवा कसे जाच करतात तशी मी तुला सारखं लेकी सारखं धरते लेकाला काय सांगू सांगितलंय की सांगितलंय असू दे.
मग त्या लेकाला सांग की लेक लेकाला सांग की लेकाला लेकाला जरा सांगितलं ना, लेकाची बुद्धी जागेवर येईल बुद्धी घाणवट कुठं पण तर ठेवल्याने राहा वागायला लागले तर.
तू पण जरा समजून घेत जा असू दे
मी समजून घेते म्हणून तर आठ वर्ष झालं नीट राहते मी जर समजून घेतलं नसतं ना एखादी दुसरी असली एखादी दुसरी असली असती तर लाता मारून निघून गेली असती असल्या नवऱ्यापाशी राहण्याच्या ऐवजी दुसरी एखादी ग मी हाय म्हणून राहिली.
अवघड आहे बाबा तुझं म्हणजे काय तुला अजून भांडणं काढायचीत का होय होय कशाला लाता मारते नाही तीच की कशाला नाही नाही तू कशाला लाता दुसरीला मारते?
मी हाय म्हणून टिकली दुसरी एखादी असली असती तर कधीच निघून गेली असती.
नाही जाऊ दे आता आलाय उगं भांडणं बिंडणं काढू नको गोड बोला हा.
भांडण येऊ दे की घरात
म्हणजे घरात यायचीच वाट बघती काय तू?
हा वाटच बघती
अगं तुला देवान डोकं बिकं दिलं का नाही
डोकं दिलत पण लग्न झालं झालं त्यांच्यापाशी घाणवट ठेवलं होतं आता स्वतः सोडवून घ्यायचा विचार चालू आहे.
अयो तू तू मी तुला व्यवस्थित सांगते तू विनू लाडो बोलते तशी मला बोलायला लागली
येऊ दे त्यांना घरात त्यांना बघते मग त्यांनी मी शा मी साधी आहे, शांत आहे त्यामुळे माझ्या डोक्यावर बसून मिरे वाटायला लागले तर
मी तुला समजून सांगते. असं काय करत नाही ग त्याचं पोरग माझं मग शान आहे जरा जरा मधनं सरकल्या म्हणे करत जरा समजून घे की तूच
काय झालं ग हा
काय आता ती
तुम्ही कशाला आलाय घरी ती सांगा तुमचीच वाट बघत होती कुठे गेलता तोंड काळा करायला मी पण तुम्ही घरात आलाच कशाला ती सांगा मला.
हा, काय दोन मिनिटं मग काल अं, लय तुझी मैत्रीण होती तेव्हा तुला लय बोलायला सुचत होतं की घरात आलो म्हणजे माझं घर आहे हा.
अय घर माझं आहे माझ्या नावावर घर केलंय
<laughs> आई आहे तिला सांगितलं नावावर घर आहे म्हणती
आणि तेव्हा तुम्ही घेऊन गेलता मला कचेरीत नावावर करायचंय म्हणून
कुठं कचरीत कचरीत नावावर करायचं म्हणून घेऊन गेलतो तुझं आपलं घर समज काढण्यासाठी घेऊन गेलतो तुला नादी लावण्यासाठी घेऊन गेलतो एवढं लक्षात ठेव तसं घर मी काय केलं माहित आहे आईच्या नावावर करून ठेवलंय तर नका टेन्शन घेऊ आणि लोन काढतो तुझ्या नावावर
हम्म. हात खाली. हं. हं. हं, काय केलं? होय एवढं लक्षात ठेवा बाकीचं लोन ढेकळा लोन काढून देते तुम्हाला आता
कोण लोन काढ काढून देते ना मध्येच काढलंय जा आता निघून जायचं असेल तर ती एक लाख रुपये लोन घेतलंय ना तिच्याच नावावर घेतलेलं आहे सांगेला
नाही. अय
अरे बाबा पण लाखासाठी पुरीला घालवतोय वय
मग गे-
थांबा थांबा.
सोन्याला माझ्या
माझ्या नावावर घर आहे तुम्ही घराच्या बाहेर आहो, मला म्हणतीय
मग माझ्या राहायचंच नाही आत्याच्या नावावर घर आहे तुम्ही निघा चला
नाही नाही
कोणाच्या हाती नाव अगं आईने तुला लाज घातली म्हणजे तू बाहेर असेल घराच्या काल आईला आडवं बोलली की तू हं.
ती मला घालत नाही मला माहिती एक वेळेस ऐका की एक वेळेस तुम्हाला लाद घालेल पण मला लाद घालणार नाही गॅरंटी आहे
आता पण तो- तुला बोलते तसं मला बोलायला गेली अरे तिनं पण जाऊ दे.
मग तेच म्हणतोय ग.
असू दे समजूत घे एखादी असतात अशी येडे बागडे.
काय?
तू आईला बोलती तसं मला बोलायचं म्हणून मला हलकत घेऊन उलय काय
ऐ मी तुम्हाला हलक्यात घेतलंय.
जाऊ दे ना आई नो एखादी येडे
आ, पाणी पिऊ ना ग
ऐ जा.
बागडं म्हणून सांभाळायचं एखादं.
मी भरलेलं पाणी बिणी प्यायचं नाही.
शांत बसणार खाशील सपक
माझ्या माझ्या नावावर फ्रीज आहे
अगं
काय तुझ्या
लोन
पिऊ दे की लेकराचा.
बाने घेतला नाही मी घेतलेला आहे
मी माझ्या नावावर घेतलेला हप्ता मी फिरते. अजिबात हात हप्ता भरणार आहे. निघा. तुम्ही काय म्हणला? तुझ्या नावावर सगळं घेतलंय.
काय तुझ्या नावावर लय लोन काढलंय तू नको टेन्शन घेऊ आणि तू घर सोडून निघून गेली ना तरी मला काय फरक पडणार नाही मी दुसरी आणून ठेवील हा.
मग माझ्या नावावर आहे ना? ना. हा, मग मी मा- मी ऐका. मी काय घर सोडून जात नसती.
आणि तसं पण तुझी मैत्रीण म्हणली काल कुठल्या झट आता अं, बोललो असतो जिपरी सांग कुठल्या बोलत होती कुणा
ती श्वेता नाही का? अगे तेल वाटायला
अय
सांगत बोलत होतो?
आलेली आहे आधी ती तेल
कुठल्या
अय थांबा
वाटायला
पोरी सांग बोलत होतो
थांबा.
आलेली आमच्या घरी.
त्या बा- बाईला बोलव इथं
अय निघा.
तसलं बोट करून बोल नको काय दुसऱ्याला बोलायला जाते
अगं सारखं निगुमानच जाऊ नको लेकराला.
आणि दुसऱ्याला नाही तुम्हालाच बोलती फक्त आणि तुम्हालाच बोलणार.
तसं मागे सर मागे सर.
नाही सरकणार. फ्रीज माझा आहे घर माझं आहे. निघा बाहेर.
अगं तुझे नाव नुसतं घेतलंय पैसे ती भरतोय.
नाही मी भरती माझ्या नावावर.
ती भरतोय घेतलं म्हणून काय झालं हप्ता कोण भरतोय?
मी निघून गेलो ना मी जरी बाहेर गेलो ना हे, तरी मग हिला घरातनं बाहेर ऑटोमॅटिक व्हायला लागेल
ओय ऐक की ही सगळं विकल पण घरातनं बाहेर जाणार नाही.
हा मग होय
कळलं का? तुम्ही मला आज समजू नका हिला काही कळत नाही. जेवढं तुम्ही
हिच्या आई बापाला सांभाळणं झालं नाही म्हणून माझ्या गायात बांधली आहे.
अय तू तुमच्या कोण महाग लागलं नव्हतं लग्न करा म्हणून.
असं झालंय रे बाबा असू दे आता काय करायचं सांभाळून घ्यायचं.
तुम्ही माझ्या मागे लागला होता लग्न करायसाठी.
मी?
हा तुम्ही तुम्ही.
तोंड बघ तुझ्या लायकी आहे का ती
तुमचं बघा भगुल्यासारखं तोंड खापरासारखं तोंड त्या आरशात.
अगं बाय लेकराला माझ्या काय पण कशी म्हणते ग?
खड पडलेलं तोंड.
आणि तुझं तर डबर पडल्या एक किलो भर
ग बस.
डबर पडू द्या काय पडायचं?
नशीब तुझं चांगलं आहे मी लग्न केलंय तुझ्या सोबत
बाई सारखं अरे अरे
तुमचं नशीब चांगलं
सुपारी दोन घासाची
तोंडाच्या कशी जाऊ नको
आहे.
ना तर लोक येत असलीच ना तर
त्याच्यासारखी.
हं.
म- सालानं गेली असती खुरपायला
काय स्वतःच्या कष्टाने तर खाल्लं असतं.
अगं
होय.
लोकांच्या जीवावर खाल्लं नसतं तुमच्यासारखं.
पण असल्या उन्हात खुरपायला जावं लागलं असतं तुला.
लोकांच्या जीवावर खातोय मी कुणाच्या जीवावर?
हा माझ्या जीवावर खाताय तुम्ही. माझ्या.
का कुणाच्या जीवावर खातोय काय का हा?
मला मार
कुणाच्या जीवावर?
अरे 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 सोडा भांडण करू नका.
बघ की.
अरे अरे काय सारखं
मला
मला म्हणते
सारखं मला भांडण सोडवायची काम आहे तुमची देवा.
मला मारत काय?
गच्चुर सोड
रे बाई ए ए
गच्चू.
गच्चुर सोड
सोडा सोडा सोडा
मला मारत
सोड गच्चुर
सोडा सोडा चला.
चला निघा बाहेर ना. तुम्हाला वाटलं मला सांगतंय नाव काढलंय ह्याच्या नावावर आहे तुम्हाला घरात घेईल. चान्स पण नाही निघायचं बाहेर.
लोन काढलं म्हणून काय तुझ्या बाच्या नावा मी भरतोय ना लोन हा?
तुम्हाला कोण भाव टाकत नाही ना कोण भाकरी तुकडा टाकत नाही ना म्हणून इथे येत आहे जगायसाठी.
तर काय सारखं काल बी तशीच म्हणती आता बी तशीच म्हणती काय लावलंय सारखं तू लेकराला
कळलं का? मग मी केलेलं आहे तसं.
तुला मी म्हणलेलं आहे हिच्या संग मला लग्न करायचं नाही
माझ्या?
आयता केलेला स्वयंपाक खाता मी मी धुतलेले कपडे घालता तुम्ही कळलं का?
असू दे आता मीच तुला करायला लावलं बाबा असू दे. आई आपण कामच आहे ते.
आता ए, थांब थांब थांब. मला सांग हिनं धुतलेले कपडे घालणार तर तुझ्या शेजारच्या बाय बायकडे जावा धुवायला
मग कशाला मला म्हणता घर सोडून जा. कोण असली दुसरी असली असती ना जा म्हणली असती नुसतं वळू सारखं.
तसला अंगावर यायचं बंद कर मागे सरक
मग तुम्ही माझ्या अंगावर येत होता
काय रे बघ की भिकारी.
अयो काय लावलंय ग बाई तुमचं रोजच चाललेलं आहे गारान.
तुम्ही म्हणून तर इथे येता तीन तीन वेळा.
ते-
धमकी देता घर सोडून जातो घर सोडून जातो दुसऱ्या दिवस.
मग ये मग रात्री आलो नव्हतो ना घरी मी सर आईनं फोन केलता म्हणून आलोय मी
मग आला ना आता तर कारण
ए
काय
आत्याला फोन केला नाही बाहेर फिरायला मिळालं नसेल धुतलेले कपडे
बाई लेकरू माझं आहे.
हा.
तुला माहीत नसेल ग मी केलता फोन
कोण घालायला देत नसेल.
मी बाहेर गेलो तुला माहित आहे मी पोटाला उपाशी मरत नाही
बाई लेकराला माझ्या.
अहो पैसे माझ्याकडे देऊन जाताय.
तुझ्याकडे पैसे असलं म्हणून काय झालं
पैसे माझ्याकडे देऊन जाताय.
तुला लागा कसं आहे माहित आहे का नवऱ्यासोबत
अहो त्या असू दे गं
म्हणून तर मी पेमेंट आल्यावर गोड बोलत असते म्हणून सगळं पेमेंट माझ्याकडे घेत असते. कारण की तुम्हाला कळावं
होय. पण ती
बर जाऊ दे ना पूजा काय करायचंय
बायकोशिवाय
ते मला मला पाच मिनिटात काढता येतं एवढं लक्षात ठेव
काय नाही काढता येत.
ते इकडे बघ की ते आपल्याला
तुझ्यापाशी नंबर आहे ना ती माझ्या नावावर नंबर आहे हा.
नंबर जरी तुमच्या नावावर असेल तर ओटीपी माझ्या मोबाईलवर येते
बया ह्यांचं नेहमी चाललेलं आहे त्याला काय कळतंय?
अगं पण तिला सांगे तू मला काय सांगतेय
हे जाऊ दे
मग मग त्यांना सांग ना मला का सांगते? ही माणूस आला का भांडण करतो माझ्यासोबत
हे इकडे बघ की. तू माझं ऐक थांब माझ्या नावावर सगळ्या एपड्या आहेत त्या त्यामुळं त्यानं कुठं जाऊ दे येऊ दे त्याचं काय काळजी नाही माझं आहे ते सगळं तुमचंच आहे ना
आणि काय
हं, मग
मी इकडे गेलेले आहे ते
मध्ये ल- लग्न झाल्यावर काय म्हणले माहिती आहे एक वर्षभरानं म्हणली की अं, अहो तुमचं माझ्यावर किती प्रेम आहे बड्डे होता हिचा वाढदिवस म्हणली माझा बड्डे आहे मला काहीतरी गिफ्ट द्या की मग मी म्हणलं काय गिफ्ट देऊ तुला मला वाटलं मोबाईल आलं म्हणली तुमची प्रॉपर्टी माझ्या नावावर करा म्हणली सगळी मग मी मी पण हिला घेऊन गेलो
हा हम्म. अगं सगळे पण माझ्या नावावर आहे सगळी प्रॉपर्टी हा
हा.
हिला गेलो ना हिच्या नावावर करण्यासाठी गेलो आपल्या रडक्या डोळं पुसते तसं मी आपण कागदावर सही केली आणि केली अग ऐक की
हा पण तू पण मला न सांगता कशी घेऊन गेला का तिला हा.
हा.
र- रडक्या डोळं कसं पुसते ते हा, हम्म.
ऐका तुम्ही काय केलं माहिती का प्रॉपर्टी नाव नावावर अत्याचार केली पण त्याचा वारसदार मला लावले तुम्ही मी नाही मी कागद बघितले तुम्ही मला तुम्हाला काय वाटतंय?
कोण म्हणलं गोल्या आयुष्य पूर्वी सर तुझं लागा तोंड बघ आरशात. तुला मी काय म्हणलंय रडक्याच डोळं पुसण्यासाठी फक्त रुमाल घेते ती
तुम्हाला काय वाटतं? रडक्याचं डोळ नाही पुसलं तुम्ही.
काय बाई या लेकरांचं नेहमीच चालू आहे पोरांचं काय
तुला काय वाटतं?
निघा इथनं चाल तुम्ही चला
करावं आणि काय नाही
म्हणून मी काय करतो माहिती आहे का?
हो चला
म्हणून मी सगळं हिच्या नावावर काढत असतो सर बाजूला हो हो तिकडे हो पलीकडे हा?
चला चला तुम्हीच जा बरं ना राहायचं नाही माझ्या घरात
उगा माणसं पा माणसं बाहेर आणून बघा
येऊ
माणसं बाहेर बघते
चालले
द्या त्यांच्या घरात काय नसतं काय घरोघरी मातीच्या
ती अयो मला रोज तमाशा मला
हिला
चुली आहेत.
बाहेर शेजा पाजार इतक्या त्या विचारते त्या रोज
सांग पण हिला सांग की मी खरंच मी गेलो म्हणजे येणार नाही तुला गो-
अहो तुम्हाला पर्याय नाही हो इथे येण्याशिवाय कारण की तुम्हाला भाकरी तुकडा घालायला कोण येत नाही आणि कोण देत पण नाही
कोण?
विनू
कारण की सगळ्याला आता तर कळून चुकलं ना सगळ्याला पैसा गोड असतोय पैशाशिवाय बाहेर कुत्रा पण विचारत नाही.
ए.
ग बसा मला ए
तुला मी गोडीत सांगतो काय?
हा
शेजा पाजारच्या बायका म्हणायला लागल्यात रोजच तुमच्या काय धिंगाण आहे रोजच तुम्हाला म्हणतात
काय शेजार बाजार बायका काय घरात येऊन बसणार आहे ते आपल्या
हा काय जावं की चाललं ना ये
तुमचाच काय लेखाचा आणि सुनाचा धिंगाणा असतोय रोजच हा
हिला काय वाटलं प्रॉपर्टी हे नावावर आहे म्हणून लय उड्या मारत होती
अहो, कुणाच्या का नाव असं मी उड्या मारणार आणि कोर्टात केस केली ना तुम्हाला निम्मी प्रॉपर्टी मला द्यावंच लागल मग कुणाच्या का नावावर असं
काय? माझ्याच नावावर असल्या हिला काय द्यावं मी केलं
अहो कुणाच्या का नावावर असं ना
तिच्याच नावावरच नाही काय त्याच्या तर
हा.
ऐका की तुम्हाला माहित नाही सरकारचे किती नियम आहेत त्यामुळे मला सांगायला लावू नका जावा निघा.
स- काय सरकार सरकारचा नियम थांब की तुला सांगतो मी नवऱ्याच्या प्रॉपर्टी मधला फक्त हक्क राहतो माझ्या नावावर तर काहीच नाही किचन बी नाही माझ्या नावावर हा.
निघा निघा निघा. ऐका की बरं ऐका की मग जावा की कशाला राहता इथे जावा
बरं राहू दे अगं कुठे घालवती त्याला राहावा की
जावई म्हणजे खाशील चापट बघ की
जाऊ दे की कळतंय की
गपचीप
मी जर गेलो तर हिला एवढा त्रास होणार आहे.
बाहेर पैसे असल्याशिवाय कुत्रा पण किंमत देत नसतं बाहेर कळलं का कुत्रा पण माणसं तर
होय.
ए जाऊ दे जाऊ दे मी तुला कुठे जर गेलं तर फोन पे मी पाठवत जाईल बरं का बाबा लय आगाऊपणा
लांबच राहिली जावा
माझ्याकडे पन्नास रुपये इथं हा जाईल शिरपुरा निघून
मी तुला फोन पे करते जाऊ दे सारखं जावा जावा लावले.
निघा जावा आणि गाडी बिडी पण न्यायची नाही आमच्या नावावर गाडी घेऊन जायची गाडी मग हाय ना हप्ते मी फिरती ना माझ्या मोबाईलवर आत्याला जातात हप्ते हं, माझ्या मोबाईलवर जातात ना
आईच्या नावावर आहे तुझ्या बाच्या नाही मग कोण फिरती? मग ती काय का ना तुला मी गोडी सांगतो खा खाली चाकू पिकू
अयो चाकू
हं, घालीन तुम्हालाच मी निघा इथनं
बघ की
ए बाई चाकू
चला चला
उगा हसतोय हसून बोलतोय म्हणलं प्रेम.
चाकू
ओय चला निघा इथनं नाही तर खरंच चाकू मारील निघा.
अय बाई चाकू. चाकू कशाला बाई नाही तिथं लांब.
चालली ग पोरे ठेव
परत फोन करशील का मला
अजिबात नाही करणार काय नडतंय कारण की मला माहितीये तुम्हाला गरज नाही पडणार आहे तुम्ही घरी येणार आहे
तुला मी गोडी सांगतो फोन करायला नाही मला काय येत ना पुढं आय ही जे ज्यावेळेस शांत होईल ना त्यावेळेस मला कॉल कर काय हा बघ तुम्ही हा.
हा, जा. निघा निघा. बाय येऊ नका परत घरी
अगं पूजा तुला काय ग असं शोभतं का ग सारखं नवऱ्याला बाहेर काढाय पोर काय अगं माझं ती
मग ह्यांना ह्यांना कळायला पाहिजे की बायको शिवाय नाही शिवाय बाहेर कुत्र पण विचारत नसतं.
नाही असलं मला शोभत मला नाही बाबा माझ्या लेकराला तू अशी करायला लागले म्हणल्यावर.
ह्यांना आपली किंमत कळायला पाहिजे उठते का तर का सुटते धमकी देते ते एक दिवस राहते तर रिटर्न माघारी येतात ह्यांना काय धर्मशाळा वाटायला लागली का ही घर आहे आपलं
आम्हाला तू सारखं उठलं की उठलं. असू दे ग पण उठलं की सुटलं त्याच्या तू माग लागते अगं लेकरांच्या माझ्या
काय नाही अजून दोन दिवसांनी येतात माघारी बघतो जाऊ दे गेले तर गेले.
काय अगं दोन दिवसांनी येत्यात तुला काळजीच नाही काय त्याचे मला नाही बाय पटत तुझं काय.